कडेगाव तालुक्यामध्ये अभिमन्यू वरुडे यांच्या सामाजिक उपक्रमाची सर्वत्र चर्चा. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधत पाणी संघर्ष समिती संयोजक माननीय अभिमन्यू वरुडे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमाने साजरा. अभिमन्यू वरुडे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचे करण्यात आले होते आयोजन. अत्यंत गरजू महिला व पुरुषांना मायेची चादर म्हणून थंडीपासून बचाव करण्यासाठी ब्लँकेटचे केले वाटप. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त व अभिमन्यू वरुडे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचे उद्घाटन सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश कोकाटे यांनी केले. यावेळी पाणी संघर्ष समिती अध्यक्ष डी एस देशमुख व पाणी संघर्ष समितीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. रक्तदान शिबिरास फार्मसी काउन्सिल ऑफ इंडिया संचालक, नवी दिल्ली, विजय पाटील यांनी भेट दिली. महात्मा गांधी विद्यालय कडेगाव येथील होतकरू व हुशार विद्यार्थ्यांना यावेळेस युनिफॉर्मचे वाटप करण्यात आले. तसेच अभिमन्यू वरुडे व डी एस देशमुख यांच्या वतीने ऊसतोड कामगारांना गरम जिलेबी व वडापावचे वाटप करण्यात आले. यानंतर वरुडे कुटुंबियांनी आंबेगाव येथील संध्या छाया वृद्धाश्रमास भेट देत त्यांना आवश्यक ते किराणा साहित्य देऊन वृद्धाश्रम येथील माता पित्यांचे आशीर्वाद घेतले. याचबरोबर अभिमन्यू यांच्या वाढदिवसानिमित्त किलबिल बाल रुग्णालय येथे डॉक्टर गायत्री पवार यांनी लहान मुलांची मोफत तपासणी केली. स्किन क्लिनिक मध्ये डॉक्टर पंडित व डॉक्टर आशिष मदने यांच्यातर्फे पेशंटची मोफत त्वचा व जनरल तपासणी करण्यात आली. तसेच तालुक्यातील कडेगाव येथील सुप्रसिद्ध असणारे सुदर्शन डोळ्यांचे हॉस्पिटल येथे मोफत डोळ्यांचे तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. त्यामध्ये शंभर पेशंटना शिबिराचा लाभ मिळाला. सुदर्शन डोळ्यांच्या हॉस्पिटलमध्ये शासकीय योजनेत बसणाऱ्या सर्व शस्त्रक्रिया मोफत व अल्प दरात मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात येत आहेत. शिबिरास प्रांताधिकारी रणजितसिंह भोसले, तहसीलदार अजित शेलार यांनी भेट देत शिबिराचे कौतुक केले. किरण मेडिकल शॉपीतर्फे मोफत शुगर व ब्लड प्रेशर तपासणी, शुगर व बीपी असणाऱ्या रुग्णांची मोफत डोळे व रेटिना तपासणी व डोळ्यांच्या पडद्यामागील तपासणी सांगली जिल्ह्यात प्रथमच असणाऱ्या अत्याधुनिक एक्सप्रेस व्हॅनमध्ये करण्यात आली. अभिमन्यू यांच्या सामाजिक कार्याला सेवानिवृत्त संघटनेचे राज्य अध्यक्ष मधुकर जंगम, सांगली जिल्हा केमिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष भरत सावंत, संचालक समरजित गायकवाड, प्रताप पंडित, डॉक्टर वैभव यादव व पाणी संघर्ष समिती यांनी शुभेच्छा दिल्या.